हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपले एका सबस्क्रायबरनं विचारले, त्यांचा प्रश्न आहे बघा, त्यांचा प्रश्न वाचते. Ma'am, can you please make video on how to control anger overall? I get angry very easily when anyone insults me. I waste whole day thinking about how could that person have insulted me without any reason. त्यामुळे त्यांचा प्रश्न अगदी सोपा आहे. त्यांना खूप राग येतो आणि फॉर नो रिझन्स म्हणतात ते, आणि कोणी इन्सल्ट केलं, काही बोललं की खूप राग येतो आणि दिवसभर ते ते विवंचनेत जातात, का त्यांना असं केलं, काय केलं. आता राग येणं, राग हे एक स्वाभाविक इमोशन्स आहे. आपल्याला भीती असते, प्रेम असते, असाच राग पण एक इमोशन आहे, प्रत्येकाला असतो. असं काही आधी हे तुम्ही जाणून घ्या, हे एक इमोशन आहे आणि हे आपले प्रत्येकाला आहे. फक्त काय फरक पडायला पाहिजे हे आपल्याला रागाचं नियंत्रण करायला, कंट्रोल करायला यायला पाहिजे. आता हे कंट्रोल कसं करायचं, काय करायचं, आता नियंत्रण कोणाकडे आहे हे आधी आपण जाणून घेऊया. आधी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते आणि नंतर आपण पुढे बघू काय वेगवेगळी विधानं कशी आहेत. हे राग कंट्रोल करायला अगदी सोपं आहे. एकदा काय झालं, एक बाई होत्या, त्यांना खूप राग यायचा, प्रत्येक गोष्टीला राग यायचा, नवऱ्यावर असेल, मुलावर असेल. आणि हे राग येण्यामुळे काय होते, संबंध बिघडतात, जवळचे लोकसुद्धा लांब जातात, काही बोलत सांगत पण नाही, नको तिला राग येतो कशाला सांगायचं म्हणून. त्यामुळे त्यांचं त्यांना जाणवत होतं मला राग येतो, मी हे कसं कंट्रोल करायचं. एक दिवस एक साधू महात्मे येतात भिक्षा घेऊन जायला, तसं ती त्यांना विचारते, महात्माजी मला खूप राग येतो, मी राग कसं कंट्रोल करायचं एवढं मला सांगा की म्हणून. ते स्वतःचे झोळीतनं एक छोटी बाटली काढतात आणि म्हणतात, हेतले दोन थेंब तू तुझे जिभेवर ठेव जेव्हा तुला राग येतो तेव्हा, आणि दहा मिनटं तोंड उघडायचं नाही, उघडलं की ते औषधाचं पवर जाते. त्यामुळे तू ते राग आला आपल्याला म्हटलं की दोन थेंब जिभेवर टाकायचे आणि दहा मिनटं तोंड बंद ठेवायचं. हो म्हणाली ती, अगदी सिन्सिअरली, का म्हणजे तिलाही मनापासून राग नको होता, राग काढून टाकायचा होता. करायला लागली. असं करत हळूहळू तिला राग येणंच बंद झालं. आणि महिनेभरानं परत ते साधू महाराज भिक्षा मागायला आले. तेव्हा ती जाऊन त्यांचे पाया पडली आणि म्हणाली, महाराज तुम्ही मला किती छान औषध दिलं, माझा राग सगळा निघून गेला बघ म्हणून. तसं ते म्हणतात, बेटा तर काही औषध नव्हतं, फक्त पाणी होतं. राग कंट्रोल करायचा आपल्या हातात आहे. त्यामुळे कधी राग आला की लगेच बोलायचं नाही, थंड राहायचं दोन मिनटं. आपण थंड राहिलो का नाही नंतर आपल्याला जाणवते. त्यामुळे हे काही औषध नाही आहे, मी फक्त पाणी दिलेलं होतं आणि तू तुझेच शक्तीनं तुझा राग थांबवलेला आहेस म्हणतात. त्या मुलीला खूप आनंद वाटतो, काही झाला आपला राग गेला का नाही. म्हणजे ह्याला कारण काय पहिलं तुम्हाला मिळालं. कोणी काही म्हटलं तरी लगेच आपण बोलायला जायचं नाही. लगेच बोललं की काय होते, एकाला एक दोघांचंही वाढत जाते आणि तर कुठेपर्यंत जाते आपण बघितले रिसेंटली. बेंगलोरचे ते नवरा बायको आपले महाराष्ट्रातलेच, ते कसं बायकोचं हत्यासुद्धा नवरेकडनं घडली. तो खरं मनात होतं का तिला मारायचं नव्हतं, रागाच्या भरात घ घडून गेला. म्हणून काही त्याला शिक्षा नाही आहे का? शिक्षा आहे. तो आता वीस पंचवीस वर्ष जेलमध्ये बसून बाहेर आल्यावर काय त्याचं आयुष्य उरलं? किंवा नुकतं ते परभणीचे मुलीनं सासूला मारून टाकली आणि पोते तिचं हे प्रेत भरून ठेवली आणि सापडले की लगेच. काय आयुष्यात काय मिळालं आता? सहा महिनेपूर्वी प्रेमविवाह केला होता आणि काय मिळालं आयुष्यात आता? जेलमध्ये जाऊन बसायचं. म्हणजे कुठेपर्यंत हे आपलं राग आपलं आयुष्य कंप्लीट उद्ध्वस्त करू शकतो हे आपल्याला कळलं. त्यामुळे काही झालं तरी आपल्याला राग कंट्रोल करायला यायला पाहिजे. आणि तर कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. त्याला दुसरं काही औषध नाही किंवा दुसरा काही उपाय नाही. मग काय करायचं आपण? मी तुम्हाला बरेच टेक्निक सांगते, तुम्हाला कुठला टेक्निक आवडतो तो तुम्ही फॉलो करा.
तुम्हाला कोणी इन्सल्ट केलं की तुम्ही म्हणता दिवसभर माझं तेथच जातो, मी विचार करतो त्यांना का केलं असं, काय केलं असं. हे बघा, तो काय बोलला तर त्याचं त्याला, त्याचा रिमोट आपल्या हातात नाही. त्यानं बोललेलं तर आपल्याला नाही म्हणून समजा, त्याचे ह्याच्याप्रमाणे तो बोललेला आहे, त्यामुळे मला काही नाही, तर त्यामुळे दुर्लक्ष करा. आणि शक्य झालं तर तुम्हाला ते माणसाकडनं लांबच राहावा ना, त्याच्या जवळसुद्धा जाऊ नका. जवळ गेलात की तो काय बोलला तर हे कळते, किंवा कोणी सांगितलं तरी दुर्लक्ष करायचं आणि बिलकुल त्याला प्रतिसाद द्यायचा नाही. आता एखाद वेळेस आपण मित्रमंडळी बसलेली असतो, तिथे एखादा माणूस तुम्हाला माहीत आहे तो कायम तुम्हाला पाण्यात बघतो, तुम्हाला नको तर तशा वेळी तिथून उठून या, काही काम आहे म्हणून सांगा, उठून या. आणि खूप राग आल्या वेळा बाहेर पडा, पाणी प्या, तुमचे आवडीचे ठिकाणी, तर बाग असेल, देऊळ असेल, कुठेही असेल, एक चक्कर मारून या. नाही तुमचे आवडीचं काम करा, काही पुस्तक वाचायला आवडते, एकात पान वाचा, आवडीचं क्षेत्र घ्या. नाही ते अगदी सोपं, तुम्हाला तिथलं तिथे सपोज साहेब काहीतरी बोलतो तुम्हाला, तुमचं बॉस, तिथे तरी तुम्ही इमिडिएटली काही करू शकत नाहीये, स्वतःचा राग तर सप्रेस करायला पाहिजे. हां, बोलू तर शकत नाही का, म्हणजे बोललात की तुम्हाला नोकरीवरनं काढून टाकला की काय होईल असंही तुमच्या मनात येते. मग एक दोन तीन मोजत जावा किंवा शंभरपासून उलटं मोजा, किंवा स्वतःचे श्वासाकडे लक्ष द्या, ब्रीदिंगवर, थंड होते, शांत राहावा, बोलणार नाही हे ठरवा. का म्हणजे राग आले वेळा बोलायचं नाही हे पहिलं प्रिन्सिपल आहे. किती राग येऊ देत, बिलकुल बोलायचं नाही. पाणी प्या, काही हे करा, हिंडा फिरा, आपले देवाचं स्तोत्र म्हणा, रामरक्षा म्हणा, काय तुम्हाला आवडते तर म्हणा, हरकत नाही, पण बोलायचं नाही, हे पथ्य पाळायचं.
एवढं आपण पथ्य पाळलं की काय होतंय, समोरच्याला तुम्ही काही बोलत नाही किंवा तुम्ही त्याला दुर्लक्ष करता म्हटल्यावर त्याला वाटते ह्याला काय, मी काही बोललं तरी ह्याला राग येत नाही, काही नाही, मग कशाला ह्याला बोलायचं असं त्याला वाटते. उलट तुम्ही इमिडिएटली रिॲक्ट झालात की त्याला आणि उत्साह येतो, त्याला बघ आता मी कसं हे करतो असं बोलणारी मुलं असतात बरं का. हा, लगेच चिडता म्हटल्यावर त्याला आता बघ मी कसं चिडवतो म्हणून बाकी मित्रांना बेट लावून दाखवणारे सुद्धा असतात. त्यामुळे हे स्वतःला कंट्रोल करायचं आपले. आणि एक सांगू तुम्हाला मी, तुम्ही म्हणता दिवसभर मी मग विचार करतो, त्यांना कामाला त्यांना काय केलं त्याला माहीत, आपण कशाला विचार करायचा. असले लोकांचा चेहरा सुद्धा आपले डोळेसमोर किंवा मनासमोर आणायचं नाही, त्यांना काढून टाकायचं, आपल्या लाईफमधनं काढून टाकायचं, मनात तरी आणायचंच नाही. असले लोकांना नाही जागा द्यायची आपण मनात. मनात चांगल्या लोकांना जागा द्या, जे तुमच्यावर प्रेम करतात, तुमचं कौतुक करतात, त्या लोकांचा विचार करा, हरकत नाहीये. पण तुम्हाला असं इन्सल्ट करणाऱ्या लोकांबद्दल तुम्ही विचार करता, बिलकुल असले माणसांना आपले मनात सुद्धा जागा द्यायची नाही, त्यांचा मनात विचार सुद्धा आणायचा नाही, बिलकुल नाही. त्याच्याऐवजी चांगला काही विचार करा, काही वाचन करा, काही काम करत बिझी राहत जावा. आणि सगळ्याला बेस्ट उपाय म्हणजे आपण आपले आवडीचे कामात बिझी राहणं. म्हणून मी म्हणते प्रत्येकाला काहीतरी हॉबी पाहिजे, काहीतरी हॉबी पाहिजे. त्यामुळे आपण त्या कामात गुंतलो का नाही आपल्याला दुसरे विचारच येत नाही. We are enjoying that work. बघा, एवढं फॉलो करून बघा, तुम्हाला राग येणं बंद होईल. अच्छा, have a good day.